खतरनाक भन्नाट जोक्स. चार तरुण ट्रेन पकडण्यासाठी ट्रेनच्या मागे धावत होते. त्यातले दोघे कसेबसे चढले. ते गाडीत येताच आतमध्ये असलेल्या प्रवाशांनी त्यांचं अभिनंदन केलं. वेल डन, दोघे म्हणाले. कसलं डोंबलाचं अभिनंदन करताय? जायचं त्या दोघांना होतं, आम्ही सोडायला आलो होतो. काल ट्रॅफिक पोलिसांनी लावलेली नवी पुणेरी पाटी वाचली. आरामात जा, घरी तीच बायको आहे. शिक्षक दिनी जेव्हा एक विद्यार्थी गुरुजींना भेटतो. विद्यार्थी: सर, मी आज जो काही आहे तो तुमच्यामुळेच. सर: माझ्याकडे बोललास ते बोललास, बाहेर कुठे बोलू नकोस, नाहीतर लोक मला चपलीनं मारतील आजच्या दिवशी. तुम्ही कितीही इंग्रजी शिका, कितीही फडाफड इंग्रजी बोला, पण कुत्रे मागं लागलं तर हाडहाड हेच बोलावं लागणार. एक्सक्यूज मी म्हणून काही होणार नाही. बाप लेकांमध्ये लग्नाविषयी चर्चा सुरू असते. बाप मुलाला लग्न करण्याविषयी परोपरीनं समजावत असतो. मुलगा: बाबा, मला लग्न करायचं नाही, मला सगळ्या बायकांची भीती वाटते हो. बाबा: असं नको करू बाळा, लग्न कर, सगळं काही बदलून जाईल. मुलगा: काय बदलून जाईल बाबा? एकदा लग्न केलंस की एकदा बाईची भीती वाटेल, बाकी सगळ्या बायका चांगल्या वाटायला लागतील बघ. एका शायरनं म्हटलंय, मुलगी जेव्हा प्रेयसी असते ती आपला जीव की प्राण असते. मुलगी जेव्हा प्रेयसी असते तेव्हा ती आपली जीव की प्राण असते. मुलगी जेव्हा प्रेयसी असते तेव्हा ती आपली जीव की प्राण असते. तीच मुलगी जेव्हा आपली बायको बनते तेव्हा ती जीवघेणी ठरते. शायराला सगळ्या बायकांनी भर कार्यक्रमात बदड बदड बदडला. एक छोटा मुलगा लहान मुलांचं पालन पोषण कसं करावं हे पुस्तक एकाग्रतेने वाचत असतो. आई, तू हे पुस्तक का वाचतो आहेस? मुलगा: माझं पालन पोषण योग्य प्रकारे होतंय की नाही हे मला जाणून घ्यायचं आहे. गुरुजी, सगळ्यांनी आपल्याला काय आवडतं ते सांगा. बंड्या, तू सांग बरं. बंड्या: मला कविता आवडते. गुरुजी: वा वा, कोणती कविता आवडते रे? बंड्या: ती तिसऱ्या बाकावरची बघा.
एकदा चोर ॲडमिनचा मोबाईल हिसकावून पळत सुटला. ॲडमिन त्याच्या मागे पळू लागला. चोर चपळ असल्यामुळे ते ॲडमिनला सापडत नव्हता. मधीच ॲडमिन दमला आणि ओरडला, चार्जर न्यायला ये, मग तुला दाखवतो बघ. सैराट बघून आल्यावर गर्लफ्रेंड म्हणते, मी पण पैसे घेऊन पळून आली असती, पण तू मला सोडून पैसेच घेऊन पळून जाशील. एक धाडसी प्रेमिका. लहान असताना झोपेत हसलो की आई म्हणायची, सटवाई खेळवते. आणि आता हसलो तर म्हणते, कोणती सटवी खेळवते रे तुला. आज तलाठी कार्यालयात गेलो होतो. एक बोर्ड लावलेला होता, अंगठा लावल्यानंतर भिंतीला पुसू नये. जर एवढं वाचता आलं असतं तर अंगठा कशाला लावला असता हो. मित्राचे कोणते चार शब्द आपले कॉलेजचे अख्खे वर्ष वाया घालवू शकतात? ती तुझ्याकडेच बघत होती रे. आलिया भट दुकानदाराला म्हणते, आलिया, भैया ऐका ना. दुकानदार, हां मॅडम बोला, काय पाहिजे? आलिया, मला एक मँगो फ्लेवरचा माझा द्या ना. आमचं पण राम याड लागलं म्हणून परशासारखं विहिरीत उड्या मारायला गेलं. पाय मोडल्यावर त्याला कळालं विहीर कोरडी होती आणि खाली आरची नव्हती, फरशी होती. बायकांनी नवऱ्याला मिठीत ठेवण्यापेक्षा मुठीत ठेवण्यापेक्षा मिठीत ठेवण्याचा जास्त प्रयत्न केला तर संसार पण जास्त सुखाचा होईल. बायको लाडानं, आज जेवण कसं झालं आहे ते सांगा ना. नवरा, तू पण ना, भांडणासाठी काहीतरी कारण शोधत असतेस बघ. एका विवाहित जोडप्याचं कडाक्याचं भांडण झालं. नवरा रागारागात बाजारात गेला. तिथून त्यानं एक रॉकेट आणलं. नवरा, हे घे जाडे, रॉकेट आणलंय तुझ्यासाठी. बायको, हा काय प्रकार आहे? नवरा, तुला फार अपेक्षा आहेत ना माझ्याकडून, चंद्र तारे हवे आहेत ना, हे घे रॉकेट, त्याच्यावर बसून जा उडून.
झंप्या, रात्रभर मला झोप आली नाही. पप्या, का रे, काय झालं? झंप्या, रात्री मला स्वप्न पडलं की मी जागा आहे म्हणून. सुरेश, डॉक्टर साहेब, माझी एक समस्या आहे. डॉक्टर, बोला, काय झालं? सुरेश, मला बोलताना समोरची व्यक्ती दिसत नाही. डॉक्टर हैराण होऊन, असं नेमकं कधी कधी होतं हो? सुरेश, फोनवर बोलतानाच होतं. बायको मोबाईलवर सेल्फी काढत होती. सेल्फी काढून फोटो पाहायची, मग तो डिलीट करायची. कॅमेराची लेन्स ओढणीनं पुसायची, पुन्हा सेल्फी काढायची, पुन्हा डिलीट आणि मग पुन्हा कॅमेराची लेन्स पुसायची. अर्ध्या तासापासून हाच प्रकार सुरू होता. लॅपटॉपवर काम करणारा नवरा हे सगळं पाहत होता. अर्धा तास हा प्रकार पाहिल्यावर नवरा म्हणाला, वारंवार लेन्स पुसण्यापेक्षा एकदा तुझं तोंड पुसून बघ ना. तेव्हापासून घरातलं सगळं काम नवराच करतोय. चंगूला मंगूचा फोन येतो. मंगू, काय रे चंगू, तुझा लग्नाचा वाढदिवस कधी आहे? चंगू, थांब, भांडीच घासतोय, भांड्यावर तारीख लिहिली बघून सांगतो तुला.